नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट गप्पा करणार आहोत की लहान पिल्लांना पिंकू ग्राईप वॉटर. हे बघा, माझ्या हातात आहे हे पिंकू ग्राईप वॉटर नावाचं सिरप. तर हे कधी, किती, का, कशी द्यायची? तर नमस्कार, मी रंधे भैय्या, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलतर्फे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे ह्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, बऱ्याच जणांनी बघितलेलंही आहे की हे पिंकू ग्राईप वॉटर पिल्लांना द्यायचं. तुम्ही बरेच शॉर्ट व्हिडिओ बघता, आता आजकाल नवीन नवीन ट्रेंडिंगला सगळेच टाकताय, पण सुरुवात तर आपणच केली होती ना की हे द्या म्हणून. 2 वर्षापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे मी की पिंकू ग्राईप वॉटर चालू करा पिल्लांना, याचे फायदे काय, नफा काय, नुकसान काय होऊ शकतं जास्त कमी दिल्यानंतर आणि किती दिवस द्यायचं, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो, या ब्रँड न्यू व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या फार्मवरती हे लहान लहान बारीक बारीक पिल्लं असतात बघा. आता सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त मरतूक होण्याचं कारण लहान पिल्लांचं ते म्हणजे जुलाब, अपचन, त्याच्यानंतर ॲसिडोसिससारखे आजार. ॲसिडोसिस म्हणजे काय, पिल्लं अशी रुंगतात, पडतात अशी खाली, आडवे उभे, आणि त्यावेळेला मग पिल्लं जगू शकत नाही किंवा मग त्यांच्याकडून जगणं होत नाही. तर त्यावेळेस ह्या लहान पिल्लांना काय करायला पाहिजे असे प्रश्न तुम्हाला वारंवार पडत असतात. आता हे बघा, लहान पिल्लांना ग्राईप वॉटरची गरज काय आणि हे पिंकू ग्राईप वॉटरच का? सगळ्यात पहिले 45 ते 50 रुपयाची बॉटल आहे, 50 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल सहजासहजी. आणि नॉर्मली तुम्ही लहान बाळासाठी दूध पचनासाठी यूज केल्या जाते की हे पिंकू ग्राईप वॉटर जर पिलं तर आपलं लहान बाळ जे असतं ते दूध पिऊन एकदम असं सुस्ताडल्यावानी पडतं. त्याचं हे मेन कारण आहे. असं गपचीत बसून मस्त दूध पचन होऊन जातं. तेच कारण आहे ह्या लहान शेळ्यांच्या पिल्लांमध्ये सुद्धा. जर लहान शेळ्यांच्या पिल्लांना तुम्ही पिंकू ग्राईप वॉटर पाजलं तर पिल्लं दूध पिल्यानंतर दूध पचण्याचं काम हे एकदम सुरळीत आणि साफसुथरं होतं. मग आता हे कधीपासून द्यायचं तर हे बघा, सगळ्यात सुरुवातीला तुम्ही हे ग्राईप वॉटर मित्रांनो कधीपासून द्यायचं जर म्हटलं तर मित्रांनो तुम्ही अगदी एक दिवसाच्या पिल्लापासून तुम्ही या ग्राईप वॉटरची सुरुवात करू शकता. ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे काय, आज झालेल्या पिल्लाला सुद्धा तुम्ही ग्राईप वॉटर पाजू शकता. जे पिल्लू सकाळी झालेलं आहे त्याला तुम्ही सकाळपासून ग्राईप वॉटर पाजू शकता. किती द्यायचं तेही ध्यानात ठेवा. हे बघा, 2-2.5 किलोचं पिल्लू जर असेल तर 1-1.5 ml पासून सुरुवात करायची पहिल्या दिवशीपासून. त्याच्यानंतर तुम्ही त्या पिल्लाला 1-1.5 ml पासून नंतर मग जसं जसं मोठं होईल ते तर 1-1 अर्धा अर्धा ml दर 4-5 दिवसाला वाढत चालायचं. आणि एकदा 15 दिवसाच्या वर झालं का सकाळ संध्याकाळ त्याला 2.5 ते 3 ml gripe water तुम्हाला सकाळ संध्याकाळ पाजायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा असा होईल की पिल्लांना दूध पाजण्याची जी प्रोसेस आहे ती एक नंबर कंप्लीट होईल आणि पिल्लं एकदम तंदुरुस्त आणि सुधारतील. हे बघा किती आवडीनं पिताय बघा, तुम्हीही बघू शकता.
हे ग्राईप वॉटरच आहे जे की मी त्याला पाजतोय. एक घोट, एक थेंब जरी पिलं ना पिल्लू, त्याच्यानंतर ते तुमच्या मागं लागेल ते ग्राईप वॉटर पिण्यासाठी. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर त्याच्यामुळं हे ग्राईप वॉटर तुम्ही पिल्लांना पाजायचं आहे. दुसरी गोष्ट, किती दिवस पाजायचं आणि का पाजायचं. पहिली गोष्ट तुम्हाला समजली की किती पाजायचं, दुसरी गोष्ट का पाजायचं. सगळ्यात पहिले आता तुम्ही बघू शकता माझे हे पिल्लं बघा किती जबरदस्त आहे. तुम्ही काहीही नाही दिलं तरीही पिल्लं वाढतात, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तरीही त्यांना दूध पचन होतं, ही पण गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर काही नाही केलं तरीही पिल्लं विक्री होतात, पण काही केलं ना तर त्यांना 100% फरक पडतो. म्हणजे विषय असा आहे, काही नाही केलं तर 100% जे आहे ते आपलं सुरळीत चालू राहणार आहे, पण काहीतरी उपाय करायला पाहिजे ना. त्याच्यामुळे हे पिंकू ग्राईप वॉटर द्यायचं. पिंकू ग्राईप वॉटर दिल्यानं तुमच्या पिल्लाचं जर वजन वाढीमध्ये एका पिल्लामागं ध्यानात ठेवा, एक महिन्याला जर 2 किलो जरी वजन वाढ वाढली रेग्युलरपेक्षा, म्हणजे तुमचं पिल्लू असं 5 ते 7 किलो वाढत असेल आणि पिंकू ग्राईप वॉटर दिल्यानं त्याला अजून जास्त दूध पचन व्हायला लागलं आणि ते जर तुमचं पिल्लू जे 5-7 किलो होणार आहे ते जर 9-10 किलोचं जर झालं तर तुम्हाला त्याच्यापासून फायदा असा होणार आहे, 2 किलो जरी वाढलं एका पिल्लामागं तर तुमचे 1000 रुपये वाढतात. ही गोष्ट ध्यानात ठेवा मुद्दल रकमेमध्ये. आणि तुम्हाला जास्त नाही, हे बघा एका पिल्लाला सकाळ संध्याकाळ 2.5-3 ml जर द्यायचं ठरलं तर 2 टायमाचं 5 ते 6 ml तुम्हाला ग्राईप वॉटर लागणार आहे. एक बॉटल जवळपास 150 mlची आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता तुम्हाला हिशेब पण सांगतो, एक बॉटल 150 mlची म्हणजे किती दिवस जाणार आहे, एक महिना कंप्लीट जाते एका पिल्लाला. रोज 5-6 ml जरी पाजलं ना तरी 150 ml तुम्हाला एक महिना जाते, ही गोष्ट ध्यानात ठेवा. जर तुम्ही एका महिन्यात 2 बॉटल जरी पाजल्या तर एका पिल्लावर 100 रुपये खर्च तुमचा होतोय, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता तुम्ही म्हणशाल आमच्याकडं तर 30 पिल्लं आहे, मग 30 पिल्लांना एवढ्या 60 बॉटल कुठून आणायचे. आज तुम्हाला 60 बॉटलचा खर्च दिसतोय की तुमचे 3000 रुपये चालले किंवा काय XYZ चालले, परंतु उद्या ज्या वेळेला तुमच्या पिल्लांची 2-2 किलो वजन वाढणार आहे, तुम्ही कोणतंच टॉनिक नका देऊ, कोणतंच खुराक तुम्ही देताय तो देत चला. त्याच्यानंतर तुम्ही काहीच नसले करत ना त्यावेळेला तुम्हाला हे खूप फायदेशीर ठरणार आहे. फक्त दुधामध्येच तुमचं 2 ते 2.5 किलो वजन वाढत जर असेल तर तुम्हाला ते फायदेशीर आहे कधी बी समजा. आता माझ्याकडं तुम्हाला हे 25 पिल्लं दिसतात इथं, ह्या 25 पिल्लामागं 50 किलो वजन वाढलं तर माझे उद्या 50,000 रुपये वाढणार, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे एक 25,000 रुपये तरी वाढतील. खर्च किती आहे, फक्त 50 बॉटल, 50 बॉटल कितीला भेटणार आहे, 5 5 25, 2,500 रुपये माझे जाणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर 2,500 जातील किंवा मग काय XYZ जी रक्कम लागेल ती लागेल, त्याच्यातला विषय नाही. पण त्या 2,500 रुपयांना जर माझे 25,000 रुपये वाढत असले तर 10 पट मला रिटर्न मिळतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर त्याच्यामुळं तुम्हाला हे ग्राईप वॉटर पाजायचं आहे. जर पिल्ला मागं 2-2 2.5-2.5 ml gripe water जर तुम्ही म्हणजे 2-2 2.5-2.5 ml जर पाजलं आणि 2-2 किलो जरी महिन्याला वाढलं, जास्त म्हणत नाही आहे मी, फक्त 2 किलो रेग्युलरपेक्षा, तरीही तुमचा फायदा होणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर एका पिल्लामागं तुमची शेवटला पार 2,000 रुपये जरी वाढले, 1,000 रुपये जरी वाढले तरीही तुमचे 20 ते 25 पिल्लामागं 20-25 हजार रुपये वाढतात, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणून तुम्ही हे ग्राईप वॉटर पिल्लांना एकदा तरी पाजा. आता पुढची गोष्ट मित्रांनो, दूध पाजल्यानंतर पाजायचे की दूध पाजण्या अगोदर पाजायचे? एक गोष्ट ध्यानात ठेवा, एखादं पिल्लू जर दूध पित नसेल ना तर त्याला अगोदर पाजून द्यायचं. म्हणजे काय होतं, हे पिंकु ग्राईप वॉटर असा विषय आहे मित्रांनो, जर तुम्ही 1.5-2 ml जरी पाजलं तर जसं आपल्याला गुंगी येते किंवा असं चटक लागते त्या पद्धतीचं हे पिंकु ग्राईप वॉटर आहे. त्याच्यामुळं काय होतं, असं दारूचा झटका जसा बसतो एखाद्या म्हणजे अल्कोहोलचा झटका जसा बसतो त्या पद्धतीचा झटका, कारण याच्यामध्येही थोड्याफार प्रमाणात अल्कोहोल असतंच. तर त्या अल्कोहोलचा झटका ज्या वेळेला पिल्लाला बसेल ती पिल्लू दूध पिण्यासाठी असं चलबिचल होईल आणि दूध पिण्यासाठी असं कधी मिळतं दूध, कधी मिळतं दूध असं त्याला होईल. त्याच्यामुळं लहान पिल्लांना 100% तुम्ही कमीत कमी एक महिनाभर तरी कमीत कमी तुम्ही 15 दिवस तर द्यायलाच पाहिजे, पण एक महिनाभर जर तुम्ही दिलं तर तुमचं 2 किलो वजनाचा हिशेब तुम्हाला समजला असेल. तर दूध पाजण्या अगोदर दिलं तरी चालतं, नंतर दिलं तरी चालतं. किती द्यायचं? सुरुवातीला 3-4 दिवस 1-1.5 ml एका टायमाला द्यायचं, नंतर 2-2 ml 10 दिवसाचे होईस्तोवर, आणि 10 दिवसाच्या वर गेले की तुम्ही त्यांना 3-3 ml सकाळ संध्याकाळ आरामात पाजू शकता. समजलं कसं द्यायचं, समजलं किती द्यायचं, समजलं का द्यायचं ते पण समजलं. आता तुम्ही हे म्हणू शकता की कोणी कोणी द्यावी. हे बघा, तुम्ही शेळीच्या पिल्लांना देऊ शकता, मेंढीच्या पिल्लांनासुद्धा देऊ शकता, अगदी तुम्ही गाई वासरांनासुद्धा दिलं तरी तुम्हाला फायदाच आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. पण मग शक्यतो आपला शेळ्यांचा विषय आहे तर शेळ्यांच्या पिल्लांना तर तुम्ही 100% द्यावं असं माझं म्हणणं आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. पिंकू ग्राईप वॉटर पाजण्याचे फायदे सांगून देतो. एक तर वजन वाढ होणार, दुसरं दूध पचन होणार, तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला पिल्लांच्या अंगावर चमक येत नसेल त्यावेळेला चमक येण्याचं काम हे पिंकू ग्राईप वॉटर करणार आहे. तोटे ऐकून घ्या. जर तुम्ही जास्त पाजलं म्हणजे जर 10-20 ml जर पाजलं गेलं तर अल्कोहोलचं प्रमाण असल्यामुळं एखाद्या वेळेस पिल्लांना दुष्परिणाम होऊ शकतात. 10-20 ml कोणी पाजतच नाही. एखाद्या वेळेस जर पिलं तरी काही हरकत नाही, पण रेग्युलरली तुम्ही जे खूप जास्त पाजायचं नाही, थोडं थोडंच पाजायचं, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा धोक्याचा, अतिरेक काय म्हणते ना त्याला, तो धोक्याचाच असतो. त्याच्यामुळं मापात पाजायचं कधीही ध्यानात ठेवा. अगदी एक दिवसाच्या पिल्लापासून तर तुम्ही 1 ते 1.5 महिन्याच्या पिल्लापर्यंत देऊ शकता, ते जेणेकरून तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे. बाकी इतर टॉनिकसुद्धा असतात, त्याचे व्हिडिओ मी येत्या व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहे. पण हा व्हिडिओ मला खूप महत्त्वाचा वाटला, कारण हा व्हिडिओ आता लाँग टाईम चालणार आहे. तुम्ही 2 वर्षानंतर बघणार आहे, 3 वर्षानंतर बघणार आहे, 6 महिन्यानं बघणार आहे आणि कामाचा आहे. त्याच्यामुळं फुल्ली इलास्टिक फुल्ली फंटास्टिक हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, ज्याची फीज आपण एका वर्षाची 500 रुपये घेतो, आता 31 डिसेंबरपर्यंत तर 500 रुपये असणार आहे. 31 डिसेंबर 2025 नंतर त्याची फीज आपण 750 रुपये करणार आहोत. तर एक वर्षाच्या बॅचसाठी तुम्ही लवकरात लवकर संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एकतर फीजमध्ये भावशीर, त्याच्यानंतर एका वर्षाची फीज आहे, एका महिन्याची म्हणत नाही आहे मी. 500 रुपयामध्ये काय मिळतं आजकाल? तुमच्या एका पिल्लाचा जीव जरी वाचला तर 5-10 हजार रुपये वाचणार आहे. त्याच्यामुळे अशाच नवनवीन माहिती तिथं ग्रुपमध्ये सुद्धा मिळतात. तर ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी लवकर संपर्क करा. 8766931408 हा नंबर माझा आहे, नक्कीच संपर्क करा. बाकी अशी छोटी छोटी पिल्लं आहेत, अशी कांतीदार पिल्लं आहेत, अशी त्यांची माहिती बघण्यासाठी तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या या चॅनलला. धन्यवाद, बाय बाय. दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, हे बोकड आहेत. हे बोकडं जर कोणाला पाहिजे असेल तर आताच बुकिंग करून ठेवा. पैसे तुम्हाला फोनवर बोलल्या जाईल. बोकडं जवळपास एक 10 ते 11 बोकडे, जर एखाद्याला सगळे लागत असेल सगळे न्या. एक एक कोणाला बुकिंग करायचं असेल नक्कीच मला संपर्क करा. तुम्ही आतासुद्धा घेऊन जाऊ शकता, मला त्याच्यातही काही हरकत नाही. बोकडं चांगले झालेले आहेत, आता 2-2 अडीच अडीच महिन्याचे बोकडं झालेले आहेत. 15-15 16-16 किलो वजन आहे, एखाद्याचं 20 किलोसुद्धा असेल, पण 15 किलोच्या प्लस हे बोकडं आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा आणि आत्ताच किंमत आपण फोनवर बोलूया. धन्यवाद. क्वालिटीचे आहे, प्युअर काठेवाडी आणि बिटल क्रॉसमधले पिल्लं आहेत, जेणेकरून तुम्हाला भावशीर राहतील लागवडीसाठी उद्याच्याला. धन्यवाद.